नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझे स्वामी या चॅनलवर. तर कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. आमच्या इथे काल भरपूर पाऊस पडला. पाऊस पडण्या अगोदर खूप वारा सुटला होता, त्यामुळं झाडांची सगळी हालत खराब झालेली आहे. झाडं पूर्णपणे वाकलेली आहेत आणि फांद्या पण तुटून सगळ्या खाली पडल्या. ही म्हणजे वेल आहे, पण ती वेल मी वरती अशी बांधून ठेवली होती, ती पूर्णपणे खाली वाकलेली आहे आणि पूर्ण त्याच्या फांद्या पडल्यात खाली. ही तुळशी पण बघा, तुळशी पण किती पूर्णपणे समोर अशी वाकून गेलेली आहे. हे सोफ्यावरचे सगळे पिलो पण ते काय हलकेच असतात, ते जरा जरी वारा आला तर ते पडतात खाली. तर अवस्था कशी झाली आहे बाहेरच्या पोर्चची तुम्ही बघू शकता. तर मला हे अक्कलकोटवरून स्वामींचा प्रसाद आलेला आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की अक्कलकोटचं संपूर्ण दर्शन या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी तिथे स्वामींच्या अभिषेकसाठी दक्षिणा देऊन आले आहे. मी गेले होते तिथे अठ्ठावीस तारखेला, तर तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं की तुम्ही अभिषेक वगैरे घालणार असाल तर दक्षिणा देऊन जावा, आम्ही स्वामींचा अभिषेक करून तुम्हाला प्रसादरूपी अंगारा वगैरे तुम्हाला घरी पाठवून देतो. तर तेरा तारखेला सोमवारी मला हे घरी मिळालेलं आहे, कुरिअरद्वारे मला हे घरी आलेलं आहे. अभिषेक घातलेला आहे त्या पुजाऱ्यांचं त्यावरती नाव आहे सुरेश जगन्नाथ पुजारी म्हणून. तर त्यांनी हे मला पाठवून दिलेलं आहे. तर अक्कलकोटवरून स्वामींची विभूती आलेली आहे मला. खूप मोठा स्वामींचा आशीर्वाद आणि प्रसाद मला मिळालेला आहे. तिथली विभूती जर आपण अक्कलकोटला गेलो तर आपल्याला तिथं स्वामींची विभूती वगैरे असं काहीच देत नाहीत. तर ही विभूती मला न सांगता म्हणजे न तिथून मागता स्वामींकडून मिळालेली आहेत. तर हा खूप मोठा आशीर्वादच म्हणायचा स्वामींचा माझ्यावर, की तिथली स्वामींच्या जवळची अक्कलकोटची विभूती माझ्या घरापर्यंत आली. तर खूपच मी भाग्यवान समजते स्वतःला की स्वामींचा आशीर्वाद माझ्यावर आहे आणि स्वामींनी आशीर्वादरूपी प्रसादरूपी मला ही विभूती आणि खडीसाखर पाठवून दिलेली आहे. तुम्हाला ह्यासाठीच मी व्हिडिओ बनवलेला आहे की तुम्ही पण जर तिथे गेला तर तुम्ही अभिषेक वगैरे करून तिथे दक्षिणा जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही फक्त दक्षिणा पण देऊन येऊ शकता. तुम्हाला घर बसल्या हा स्वामींचा आशीर्वाद घर बसल्या तुम्हाला कुरिअरतर्फे तुम्हाला मिळून जाईल. तर आपल्या मनात स्वामींबद्दल भक्ती विश्वास असणे महत्त्वाचं आहे, ते खूप महत्त्वाचं आहे. तर मी माझ्या मनातच होतं, मी कुणाला सांगितलंही नाही, पण माझ्या मनात होतं की स्वामींचा अभिषेक मी दोन तीन महिन्यापूर्वीच ठरवून ठेवलं होतं की स्वामींचा तिथे गेल्यावर अभिषेक घालायचा आणि स्वा मला मंगल कलश घरात मांडायचा होता. तर मला स्वामींच्याकडूनच नारळ हवा होता तो मंगल कलशासाठी. तर मी तिथे गेल्यावर मिस्टरांना मला बोलता आलं नाही की गडबड खूप झाली आणि गर्दी पण खूप होती, त्या त्यामुळे मी त्यांना काही सांगितलं नाही की आपण अभिषेक वगैरे करूया.
तर न सांगताच तिथल्या पुजाऱ्यांच्या मनात आलं, म्हणजे स्वामींनीच त्यांना बुद्धी घातली आणि त्यांनी मला विचारलं की तुम्ही अभिषेक घालणार का? तर मी नाही म्हटले, तेव्हा वेळ नाही आहे आता म्हटले. तर ते बोलले की तुम्ही आता मला दक्षिणा देऊन ठेवू शकता आणि नंतर तुमचा गुरुवारी तुमच्या नावाने अभिषेक आम्ही घालून तुम्हाला प्रसादरूपी अंगारा आम्ही घरी पाठवून देतो. तर मी तसंच केलं. मी तिथं माझं नाव वगैरे त्यांनी सगळ्यांचं, आमच्या घरातील पूर्ण फॅमिलीचं नाव वगैरे त्यांनी लिहून घेतलं आणि एक नारळ हातात आमच्या दिलं त्यांनी आणि म्हटले की तुम्हाला अभिषेक झाल्यावर तुम्हाला प्रसाद रूपी रूपी आम्ही अंगारा पाठवून देऊ. पण त्या अंगाऱ्याबरोबरच मला स्वामींची खडीसाखर पण मिळालेली आहे. मला खूप म्हणजे खूप आनंद झाला. तर तुम्ही पण असं करू शकता. त्या पाकिटवर त्या पुजाऱ्यांचा नंबर पण आहे. जर तुम्हाला त्यांनी असं पण म्हटलं होतं की तुम्ही फोनवर पण सांगू शकता, जेव्हा तुम्हाला अभिषेक घालायचा आहे स्वामींचा तेव्हा तुम्ही सांगू शकता. तर फोन करून पण तुम्ही त्यांना सांगून अभिषेक स्वामींचा घालू शकता आणि तुम्हाला प्रसादरूपी घरी ते विभूती पाठवून देतील. जर तुम्हाला स्वामींचा अभिषेक घरी बसल्या अक्कलकोटात घालायचा असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला तो नंबर नंबर तुम्हाला तो देईन मी. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तो नंबर तुम्हाला माझ्याकडून मिळून जाईल. स्वामी भक्तांची किती काळजी घेतात आणि त्यांच्या इच्छेचा किती मान ठेवतात ह्या गोष्टीची प्रचिती मी जेव्हा अक्कलकोटला गेले तेव्हा मला आली. मला असं वाटत होतं की त्यांनी अभिषेक घातला असेल की नाही हे विचार मी करत होते, कारण की बरेच दिवस झाले होते. तर आज स्वामींची विभूती प्रसादरूपी घरी आली तर मला खूपच आनंद झाला. तर हा व्हिडिओ मला अशाच स्वामी भक्तांसाठी बनवायचा होता की त्यांना अक्कलकोटमध्ये जाता येत नाही, तर त्यांनी घर बस घरी बसल्या तिथे अक्कलकोटमध्ये ते स्वामींचा अभिषेक घालू शकतात. तर त्यासाठी तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये जो नंबर दिसतोय पाकिटवर त्यावर तुम्ही कॉल करू शकता आणि त्या नंबरवर तुम्ही कॉल करून स्वामींचा अभिषेक घालू शकता आणि प्रसादरूपी तुम्हालाही विभूती आणि खडीसाखर तुमच्या घरी येईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.